तर चला मंडळी, आज बनवूया हिरव्या मिरचीचा एकदम झणझणीत चरचरीत खरडा म्हणा किंवा ठेचा. चला तर करायला घेऊया. मी इकडे थोडेसे शेंगदाणे घेतले आहे, मिरच्या घेतल्या, कोथिंबीर घेतली आणि थोडासा लसूण घेतला. चला तर आपण आता बनवायला घेऊया. मी पहिले मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या. त्यानंतर मिरच्याची काचोऱ्या असतात की नाही त्या काढून घ्यायच्या, पूर्ण मिरच्याच्या काचोऱ्या काढून घ्यायच्या पहिले. त्यानंतर काचोऱ्या काढून झाल्यानंतर मी कोथिंबीर घेतली आणि चांगली अशी बारीक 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 कट करून घेतली. बघू शकता अशा प्रकारे बारीक बारीक कट करून घ्यायची आहे कोथिंबीर. मी कोथिंबीर पण स्वच्छ धुवून घेतलेली होती. त्यानंतर मी गॅसवरती तवा ठेवला. तवा गरम झाल्यावरती त्यामध्ये थोडंसं तेल घातलं आणि तेल पण थोडंसं गरम झाल्यावरती त्यानंतर त्यामध्ये पहिले मी शेंगदाणे टाकलेले आहे आणि शेंगदाणे छान अलटी पलटी करून भाजून घ्यायचे. बघू शकता अशा प्रकारे मी थोडेफार भाजून घेतलेले आहे शेंगदाणे. त्यानंतर एका ताटामध्ये काढून घेतले आणि मग त्याच गरम तव्यावरती हिरव्या मिरच्या घातल्या. मिरच्या मी थोड्या कमीच घेतल्या आहे कारण की ना मिरच्या तिखट आहे त्यामुळे. त्यानंतर चार मोठ्या सोललेल्या लसूणच्या पाकळ्या घेतल्या, अलटी पलटी करून छान भाजून घेतले. बघू शकता तुम्ही अशा मिरच्या वगैरे चांगल्या भाजून घ्यायच्या, नाहीतर त्या बारीक होत नाही, म्हणून चांगल्या प्रकारे भाजून घ्यायच्या, एकदम करपवायच्या सुद्धा नाही आहे. त्यानंतर मी परत एकदा त्यामध्ये शेंगदाणे टाकले भाजलेले आणि परत एकदा सर्व साहित्य चांगल्या प्रकारे भाजून घेतले आणि मग बारीक बारीक कट केलेली कोथिंबीर टाकली. कोथिंबीर पण चांगली अलटी पलटी करून घेतली. त्यानंतर त्यामध्ये जिरा पावडर टाकला, थोडं चवीनुसार मीठ टाकलं, अलटी पलटी करून घेतले आणि मग गॅस बंद केला. थंड होऊ दिले आणि तव्यावरतीच थोडंसं चेचून घेतलं सर्व साहित्य आणि परत एकदा ताटामध्ये काढून घेतलं आणि एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये सर्व साहित्य टाकलं, झाकण लावून मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घेतले. बघू शकता एकदम बारीकही करायचं नाही आहे आणि ठोकळं ठेवायचं नाही आहे, मीडियम बारीक करायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे आपला ठेचा बनवून तयार झालेला आहे. मी एका वाटीमध्ये काढून घेतला. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, तुम्ही पण बनवा आणि कमेंट करून सांगा कशी झाली आहे ते. व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका आणि सबस्क्राईब.